हवा कोणाची?
नितीन पवार.
नितीन पवार. आणि गावित साहेब?
गावित साहेबाकडचं आपल्याकडचं काही नाही एवढं, पण आहे नितीन पवारचं आहे.
किती किती चालल दोघांना तुमचं गाव?
दोघांना तर निम्म निम्म चालेल.
निम्मा निम्मा चालल?
चालेल.
100%.
100%.
कोणाची हवा तुमच्याकडे?
आमच्याकडे नितीन पवार.
नितीन पवार. कुठले आपण?
वडाळा हातगड.
वडाळा हातगड. काय परिस्थिती आहे तुमच्याकडे?
परिस्थिती काय नाही, पण मग मतदान नितीन पवारलाच करावं लागेल.
आपण मग किती किती पडणार कोणाला?
आता त्यांनी तिकडे कामं करले आहेत ना मग ते.
कुठं?
हा.
कुठं?
आमच्या इकडं.
हां.
वडाळा हातगडला. दळवट शेजारीच आहे आमच्याकडे.
दररोज शेजारीच आहे.
हा.
मग तुझं मतदान कोणाला?
नितीन पवार.
नितीन पवारलाच राहील, कारण शेजारी.
आहे तुझं?
आहे.
मग कोणाला मतदान करणार यावेळेस? मतदान कोणाला करणार?
नितीन भाऊ.
नितीन भाऊ. का बरं नितीन भाऊ पवार यांना का बरं बस?
चांगलं काम करताय म्हणून.
आणि गावित साहेब?
ह्या वर्षी आपल्या इथं आपले नितीन भाऊ पवार यांचं आज हवा दिसते आहे, कारण नितीन पवार यांनी आपल्या तालुक्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये रोड वगैरे किंवा वाहतूक सेवा उपलब्ध करून दिली.
आणि JP Gavit?
JP गावितांनी आपल्याकडे काही लक्ष दिले नाही. सुरगाणा भागात ते तिकडे राहतात, त्यामुळे या भागात त्यांच्यातर्फे काही अजून सोय झालेली नाही आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल मत आपलं नाही असंच आहे.
मग यावर्षी मतदान कोणाला?
मतदान आता बघू काय मग.
आपण तरी?
असं ओपन नाही ना मत सांगता येणार आपल्याला.
हवा कोणाची?
हवा नितीन भाऊ.
नितीन पवार. काय काय विकास आपल्याकडे?
भरपूर पाण्याचे टाके, रोडाचे कामं.
हा.
पाण्याचे टाके, रोडाचे कामं.
अजून?
सगळंच कामं केलेले आहेत त्यांनी.
कोण निवडल मग यावेळेस?
नितीन पवार.
नितीन पवार.
नितीन पवार.
नितीन पवार येईल. कुठले तुम्ही?
अंबुर्डी.
आंबुर्डे. काय विकास कामं काही तुमच्याकडे काही?
धरण वगैरे, काही धरण वगैरे जामशेत. आमच्याकडे पाण्याची टाकी, पाईपलाईन केली.
पाण्याची टाकी, पाईपलाईन.